नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटमध्ये आपली फवारणी आहे एम ए यू एस सहाशे बारा. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या प्लॉटची पेरणी आपण अठ्ठावीस तारखेला केली होती आणि आजची तारीख आहे शेतकरी मित्रांनो बारा. तर पेरणीपासून आजच्या तारखेपर्यंत या प्लॉटला पंधरा दिवस होते. तर आज तणनाशकाची फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. पेरणीपासून पंधरा दिवसांना आपण पहिली फवारणी घेतली आहे तणनाशकाची. या प्लॉटमध्ये तणकट कमी आहे त्या प्लॉटपेक्षा. तर या प्लॉटमध्ये पर्स नावाचे जे तण nashk आहे याचा डोस कमी आहे, पर पंपाला चाळीस एम एल आहे शेतकरी मित्रांनो. आणि क्विरीन जे पहिले दहा डबे केलेले होते पंधरा ग्रॅममध्ये, आता त्याच्यात आपण बारा डबे केलेले आहे. तर तणकट काही नाही आहे, पण बारीक उत आहे असा, ठिगं ठिगं पडले आहे असे बारीक उताचे. तर बघा मी औषध कशा तऱ्हेने मिक्स केलेलं आहे बघा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की हे दोन्ही कंटेन अलग अलग मिक्स करून आपण फवारणी करायची आहे. बघा ही पर्ज आहे आणि हे क्युरिन आहे अलग अलग, आणि निंबू पण आहे शेतकरी मित्रांनो. पाणी आपलं शुद्धच आहे बघा. तर शेतकरी मित्र, का बा आपल्याला रिझल्ट नाही मिळत, तर रिझल्ट याच्या नाही मिळत शेतकरी मित्रांनो. पूर्ण आपण औषध जेव्हा डब्यामध्ये टाकतो ते पूर्ण मिक्स होत नाही. जसं कसं आता ह्या डब्बा समजा आता भरलेला आहे, ह्या डब्बा भरून झाला का आपण उचलतो तसंच फवारणी करतो. पहिल्या डब्यामध्ये कसं म्हणजे हँडपंप राहायचे, त्या हँडपंपामध्ये अंदर एक चायनी असायची जेणेकरून पाणी वर तर खालवतर व्हायचं, तर औषध पूर्ण मिक्स व्हायचं. तुम्हाला माहीत असेल, ज्या शेतकऱ्यांनी ज्या हँडपंपानं फवारणी केलेली असेल त्यांना नक्की अनुभव असेल शेतकरी मित्रांनो. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण याच्यात पंप भरलेला आहे आणि औषध पण टाकलेलं आहे. आता असं पंप भरलं की औषध पूर्ण मिक्स व्हायचं आहे. बघा पांढरू का नाही दिसत जास्त. आता आपण काय करायचं आहे, काडीच्या साहाय्याने काडी घ्यायची आणि पंपात टाकायची, असं मिक्स करायचं, असं मिक्स करायचं शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला फेस दिसेल बघा, फेस येऊन राहिला आहे. असं दोन तीन मिनिट असं मिक्स केलं, हे बघा आता कसं मिक्स झालं, फेस आलेला आहे. नंतर आपण फवारणीला सुरुवात करायची शेतकरी मित्रांनो. आणि पंपात दोन चायण्या वापरायच्या, कचरा येणार नाही. हे बघा पंपात दोन चायण्या वापरायच्या शेतकरी मित्रांनो, डबल.
अशा रीतीनं फवार आणि निंबू तर आपण पर डब्याला एकच वापरलेला आहे. तर अशा रीतीनं आपली इथं फवारणी आहे आणि वातावरण क्लिअर आहे. ओलावा जमीन वरचे पोपडे पडले आहे पकडलेले आहे. पण पंधरा दिवस झाले आहे आपल्या प्लॉटला एम एस सहाशे बारा या सोयाबीनला. तर समोर पाण्याचं वातावरण आहे, तर लवकरच फवारणी होऊन जाईल आपली. ओलावा भरपूर आहे, खालतं ओलावा आहे, वरची फक्त दो एक ते दीड इंचाची ओल वरतून सोकलेली आहे. काही प्लॉ अर्ध वावर ओला आहे आणि अर्ध वावर व्हायला अशी वयानी आलेली आहे आपल्या वावरात. तर अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करा शेतकरी मित्रांनो. पंप भरल्यानंतर तुम्ही नक्की ते एका काडीच्या सहाय्याने पूर्ण औषध मिक्स करून घ्या पंपामध्ये, तेव्हाच कुठे तुमची फवारणी सक्सेसफुल होईल शेतकरी मित्रांनो. तुम्हाला माहीतच असेल का बा पहिलचे जे पंप होते हँडपंप, आपण हँडपंपानं मारो तर अंदर एक चायनी राहायची, जे जो पितळीचा बंब्या राहायचा त्याला एक चायनी राहायची, ते खालवदर खालवदर म्हणजे औषध पूर्ण मिक्स व्हायचं. कीटकनाशकाचं औषध, तणनाशकाचं औषध पूर्ण मिक्स व्हायचं, तेव्हा कुठं आपल्याला त्याचा रिझल्ट मिळेल. तर आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, पंप त्या पंपाला अंदर काही हँडपंप आहे नाही, काही बंब नाही आहे, मोटर पंप आहे, तर मिक्स होत नाही, नाही का. तर तुम्ही मिक्स करत आहे, काडी घ्यायची, पंप भरून झाल्यानंतर नंतर काडीनं मिक्स करायचं, जेणेकरून औषध पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होईल. प्लॉटला बघा, आणि ऊन तपून राहिली, सावली ऊन सावली ऊन आहे, काही फरक नाही पडत. आणि शेतकरी मित्र कमेंट करत आहे की जमीनवरची पोपळा आलेला आहे आणि तण nashk मारलेला आहे, काही फरक पडेल का सोयाबीनला? सोयाबीनला काही फरक पडत नाही. जे आपण तण nashk कोणतंही घ्या, थोडाफार शॉक बसतो, कारण की जमिनीमध्ये ओलावा आहे, त्याला काही होत नाही. जर दोन तीन दिवसांनी पाणी आलं तर फारच ठीक, काही फरक नाही पडत शेतकरी मित्रांनो त्याला. जसं मी आज फवारणी करत आहे बघा, तर तुम्हाला सांगितलं जाईल शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना आपलं जे औषध आहे ते पंपामध्ये चांगल्या तऱ्हेने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, पंपामध्ये औषध टाकल्यानंतर आता आपलं पंप मारून झालेलं, आता हे पंप खाली आहे बघा, याच्यात खाली आहे. पहिले निंबूचं पाणी टाकायचं एक बकेट पाच लिटर, नंतर आपण औषध टाकायचं दोन्ही एक एक हे मापा आहे, अर्धा अर्धा लिटरचे मापा आहे शेतकरी मित्रांनो. हे हे मापट टाकलं, नंतर पाणी घ्यायचं आणि टाकायचं. आणि तुम्हाला पाणी हिरवं दिसत असेल शेतकरी मित्रांनो, पण पाणी शुद्ध आहे बघा.
नंतर अर्ध पंप भरून जाणू, नंतर त्याला ढवळायचं, नंतर अजून टाकायचं, अजून ढवळायचं, जेणेकरून औषध पूर्ण मिक्स होईल. आपल्याला उशीर होईल फवारणीला, पण रिझल्ट मात्र शंभर टक्के मिळेल शेतकरी मित्रांनो. तुम्ही करून पहा. आता पहिले कसं व्हायचं, मिक्स व्हायचं औषध, म्हणून आपल्याला कीटकनाशकाचा तणनाशकाचा रिझल्ट मिळायचा. आता प्रत्येक काय पंप भरलं आणि चाललं, आणि काही तर शेतकरी मित्र औषध तयार करून नाही घेत, मापानच औषधीचे जे शिशी राहते ते मापानच पंपामध्ये टाकतात, आणि औषध मिक्स कसं होईल नाही का? पाण्यामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे ना, तोच एक भाग आहे शेतकरी मित्रांनो, तेव्हाच आपल्याला त्याचा रिझल्ट मिळेल नाही का? तर तुमची झाली आहे का तणनाशकाची फवारणी? नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.